मित्रांनो, तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा सेविकांसाठी आनंदाची बातमी देणारा हा निर्णय आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आशा सेविकांच्या मानधनामध्ये मित्रांनो वाढ ही करण्यात आलेली आहे. ती किती रुपये वाढ करण्यात आलेली आहे आणि ते केव्हापासून भेटणार आहेत याची डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय आशा सेविकांच्या मानधनात पाच हजार रुपयांची भरीव वाढ ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, थोडंसं खाली येऊन आपण पाहूयात. खाली पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय राज्यातील आशा सेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधन पाच हजार रुपयांची वाढ करण्यास मान्यता इथे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, मानधनातील ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येणार आहे. म्हणजेच दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून मित्रांनो तुम्हाला ती भरीव वाढ भेटणार आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली दोनशे पॉईंट एकवीस कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच नऊशे एकसष्ट पॉईंट आठ कोटीच्या वार्षिक खर्चास मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आशा सेविकांच्या मानधनामध्ये किती रुपये वाढ झालेली आहे आणि केव्हापासून भेटणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.